नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर येथे चिमुकल्यांनी भरवला बाजार. गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर येथे एक अनोखा व रंगतदार चिमुकल्यांचा बाजार भरविण्यात आला. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शेतातील ताजा भाजीपाला, खाद्यपदार्थ, हस्तकलाकृती आणि विविध उपयुक्त वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. शाळेच्या पटांगणात सजवलेल्या या बाजाराचे उद्घाटन विजयनगरच्या विद्यमान सरपंच सौ प्रियंकाताई माळी, उपसरपंच सौ सारिकाताई कोरे व ग्रामपंचायत सदस्य सौ दीपालीताई कुल्लाळ यांच्या हस्ते करण्यात आले. चिमुकल्यांनी आपल्या सृजनशीलतेचा उपयोग करत विविध आकर्षक स्टॉल सजवले. बाजारात ताजा टवटवीत सेंद्रिय भाजीपाला तसेच पाणीपुरी, भेळ, चायनीज, स्पेशल वडापाव, स्पेशल चहा, इडली सांबर, मसाला पापड अशा विविध खाद्यपदार्थ ठेवले होते. विद्यार्थ्यांनी केवळ विक्रीच नव्हे तर वस्तूंची किंमत ठरवणे, ग्राहकांशी संवाद साधणे आणि आर्थिक व्यवहार करण्याची संधीही घेतली. त्यामुळे या उपक्रमातून मुलांमध्ये व्यावसायिक कौशल्य, स्वावलंबन आणि संवाद कौशल्य विकसित झाले. पालक, शिक्षक आणि स्थानिक ग्रामस्थांनी या बाजाराला भरभरून प्रतिसाद दिला. विजयनगर गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आदरणीय श्री नंदकुमार कोरे यांनी बाजारात आपली उपस्थिती दर्शविली व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. गावातील सर्व उत्साही पालकांची उपस्थितीसुद्धा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली. हा उपक्रम केवळ शिक्षणात नव्या दृष्टिकोनाचा आविष्कार ठरला नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारा व जीवन कौशल्ये शिकवणारा ठरला. शाळेने घेतलेल्या या अभिनव पुढाकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे.